सोलापूर येथील अन्न व औषध प्रशासनाने प्रतिबंधित गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू इत्यादीच्या विरोधात सुरू करण्यात आलेल्या मोहिमेत सर्वात मोठा छापा टाकत उत्तर कसब्यातील या धाडीत हजारोंचा प्रतिबंधित माल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आरोपी प्रशांत सिद्धेश्वर तरटपट्टे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल असून 7020512608 असा भ्रमणध्वनी क्रमांक असलेल्या तपास अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी रॉंग नंबर म्हणून या मोठ्या कारवाईची माहिती देण्याचं मंगळवारी दुपारी टाळलंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सोमवारी 18 मार्च रोजी दुपारी टाकलेल्या छापात उत्तर कसब्यातील KS पानटपरीमधून 22 डबे बाबा सुगंधित तंबाखू, 1.5 डबा रजनीगंधा पानमसाला, 41 पाकिटे हिरवा गोवा, 24 पाकिटे V1 सुगंधित तंबाखू, 24 पाकिटे विमल पानमसाला, 2 पाकिटे हाय गुटखा, 1 बॉक्स एम सुगंधित तंबाखू असा 49,965 रुपयांचा प्रतिबंधित माल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाच्या रेणुका रमेश पाटील, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, सोलापूर प्रशासकीय इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय, दुसरा मजला, सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी आरोपी प्रशांत सिद्धेश्वर तरटपट्टे, वय 42, राहणार उमरजकर वस्ती, निराळे वस्तीजवळ, सोलापूर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 188, 272, 273, 328, अन्न सुरक्षा व मानद कायदा कलम 26(2) I, 26(2), 26(2)(4), 27(3) E, 30(2) A, 59 याप्रमाणे गुन्हा दाखल करून अधिक तपासासाठी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांच्याकडे देण्यात आलाय. फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील या गुन्ह्यासंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी 7020512608 भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधला. त्यावेळी या क्रमांकावर जे बोलले त्यांनी रॉंग नंबर म्हणून कॉल कट केला. मोबाईल नेटवर्कच्या कंजंक्शनमुळे एखाद्या वेळेस एखादा कॉल दुसरीकडे डायव्हर्ट होऊ शकतो. हा मोबाईल धारकांचा नित्याचाच अनुभव आहे. बहुतांशी अधिकारी सौजन्यशीलच असतात. रॉंग नंबर हा मोबाईल नेटवर्क कंजंक्शनचा फटका होता की या मोठ्या कारवाईच्या तपासावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता गृहीत धरून रॉंग नंबर म्हणणं हे देखील सौजन्याचाच भाव दिसून येत आहे.